तर तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वाजले यांना.
भेंडी.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, दीडशे, दोनशे रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये तीन वार मांडरे यम मार्का.
मिरची. चला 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 चला.
दोनशे, तीनशे, चारशे रुपये, चारशे दहा, अकरा, एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये मांडरे नदीम मार्का.
मिरची.
चल दे चला. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, दोन तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये मांडरे यम मार्का.
मिरची.
पन्नास, साठ, शंभर, दीडशे रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये मांडरे यम मार्का. शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, पाच, दहा, अकरा, पंधरा, एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये मांडरे सुस्ती मार्का.
चवळी.
चला दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये ब्रिजेश बाय मार्का. दे पूजा कंपनी. चला किती आहे?
दोन आहे, दोन.
दोन आहे. पन्नास, साठ, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये मांडरी यम मार्का.
मिरची.
पन्नास, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये तीन वाले किती आहे? चला तीन बिट्ट्या. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, एक सत्तर, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये मांडरी यम मार्का.
मका एकशे चाळीस रुपये बीट झालं. बीट.
हे किती आहे?
मका.
दहा काय चांगलं आहे, चांगलं आहे का? चला पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, पंधरा, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये किलो आहे.
मका.
एकशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस, पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये तीन वार. कितना होना?
काळी मिरची.
तीनशे पन्नास, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये यम मार्का. बाजूला जरा शेतकरी. चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे रुपये,
शेंगा. थांबव थांबा मामा, थांबा मामा, थांबा मामा, थांबा. शेंगा का नाही?
चारशे रुपये, साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये मार्क पी आर मार्का. चला.
माडा दोनशे.
चला दोनशे, दोनशे दहा, वीस, एकावन्न, तीनशे, तीनशे रुपये.
चवळी.
अलीकडला बदला का? चला बदला. चाळीस रुपये, चाळीस.
बादला चवळी.
चाळीस रुपये दिनेश.
बादला लिहिलाय रे संग्राम.
दोन वाला एवढं बोला.
गेवडा.
डायरेक्ट पाचशे, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, सहाशे, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, पंचावन्न.
सातशे.
एकच राहिला, एक गेला. सातशे.
बरं, एकावन्न मांडा.
सातशे, सातशे एकावन्न रुपये मांडले.
चेअरमन, काय होतं, काय होतं?
मिरची.
कशी कपली?
तीनशे रुपये.
पिकॅडोर, पिकॅडोर, सॉरी, नवल मिरची.
चला दोनशे, दोनशे, दोनशे अकरा, एकवीस, दोनशे एकावन्न रुपये मांडे, दोनशे एकावन्न रुपये.
अति. आपलं काम करता करता इकडे
ए, बाकीचे याला कर रे.
काय?
चला शेंगा बोला, शेंगा कोणाला मारायची शेंगा पाहिजे होत्या?
शेंगा.
चला काय असेल ते बोला, बोला समोर ये. शेंग जरा घरी जास्त वेळ ठेवली, वाळली, वाळलेल्या शेंगा कमी टाका जरा. चला बोला, चला तीनशे, अकरा, एकवीस, एकावन्न, चारशे, चारशे, चारशेला चालली.
शेंगा.
हा झाली, लेट झाली, ते लवकर आलं, घरी तसेच वाळत ठेवतात.
चारशे रुपये म्हणजे चारशे रुपये.
काळी मिरची.
साडे पाचशे, अकरा, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये. आज कमी मिरच्या, बाजार पडली पण तरी कमी मिरची आहे, त्याच्यामुळे बाजार पडणार नाही. बुलढाणा चालू झालेला आहे, पण इथे कमी मिरची आहे रोजच्यापेक्षा. बोला पर्यंत पाचशे पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पाचशे पंच्याऐंशी रुपये, पाचशे पंच्याऐंशी. चला, बदला भेंडी शंभर रुपये, शंभर.
बांधला बादला भेंडी शंभर रुपये झाली.
शंभर रुपये, शंभर रुपये.
आखोडी चवळी.
तीनशेच्या पुढे बोलायचं. तीनशे एक, तीनशे एक, अकरा, तीनशे अकरा, बारा, सोळा, सोळा, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, एकतीस, पस्तीस, तीनशे पस्तीस, तीनशे पस्तीस, तीन पस्तीस, एकशे. बोला. चला, सातशे रुपये डायरेक्ट, सातशे, सातशे अकरा, एकवीस, एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न रुपये चिखले.
गेवडा.
चला, चवळीवाले, चवळीवाली थोडी लांब झाली पाहिजे चवळी.
लांबडी चवळी, लांबडी चवळी.
दोनशे, चला थोडं कमी पडेल. चला मला दोनशे, अडीचशे, तीनशे, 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 दहा, अकरा, वीस, एकवीस, पंचवीस, तीस, तीस, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये. शेंग सुपरवाली, सुपरवाली शेंग, सुपरवाली, सुपरवाली शेंग.
सुपर शेंग,
हा नाही का याला? हा नाही का?
चला बाबा, पाचशे, पाचशे, सहाशे,
पांडू शेठ, पांडू शेठ, थोडं बाजूला व्हा. हा, दोन मिनिट.
सहाशे अकरा, सहाशे अकरा.
एकदा तुम्ही मध्येच ठेवलाय.
आता आले आले ठेवलं त्याच्यामुळे.
नाही, ते नाही ठेवलं, ते मध्ये नाही ठेवलं.
सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
थांबा थांबा, ते झालं का ये घेऊन.
सहाशे अकरा रुपये माझे.
दर तोंड मला शंभर रुपये, शंभर शंभर रुपये.
ए गवारी दोन आहेत का?
हा, दोन आहेत. मला दोनशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, अकरा एकावन्न, चारशे, अकरा एकावन्न, पाचशे, पाचशे, सहाशे, सहाशे रुपये म्हणजे सहाशे रुपये येवन, सहाशे रुपये येवन, सहाशे रुपये येवन.
गवार, वांगेर,
चला, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे, दोनशे एक अकरा, दोनशे अकरा, दोनशे अकरा, पंधरा, एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये जे जे मार्का, दोनशे एकावन्न रुपये जे मार्का, दोनशे एकावन्न रुपये जे मार्का.
चवळी आखुडी,
अरे पाहुण्या पुढे.
रुपये, तीस रुपये काकडी कोणाला पाणी, तीस रुपये काकडी, तीस रुपये काकडी सुनील, तीस रुपये काकडी सुनील.
बादला काकडी,
जे मार्क करायची का? तीस तीस रुपये नको सुनील कर रे. मला शंभर, दीडशे, दीडशे, तीनशे, दोनशे, दोनशे एक अकरा, दोनशे अकरा, पंधरा, एकावन्न, तीनशे रुपये, तीनशे एक अकरा, एकावन्न.
मिरची.